मी गोदरेज पशुखाद्य गेले 20 वर्ष वापरत आहे. त्यातील समृद्धी हे 2019 सालापासून मी वापरत होतो. तर त्यातून माझ्या जनावरांना हेल्थ चांगले आहे, त्यानंतर दुधाची वाढ आहे, फॅट मध्ये सुधारणा आहे. परत आज तागायत आत्तापर्यंत ते खाद्य वापरल्यापासून बाकी कुठलं खाद्य मी वापरतच नाही, फक्त समृद्धी खाद्य वापरत आहे.
बघ, D60 आपला आहे ना गोदरेज कंपनीचं, ते चारून बघ. मग ते वापरलं मी आता 2 महिने झालं, 2 महिने यूज केला आपण ते. पण त्याचा असा रिझल्ट आला मला की गाई येताना पण म्हशीला माझ्या येताना पण काही त्रास झाला नाही आणि दुधावर पण लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आली. आणि विशेष सांगायचं म्हणलं तर आहे ना तुम्हाला, 1.5 तासाच्या आत धार चालू असताना दूध काढताना मागून उभ्यानं त्याने वार टाकली आपली. आणि आता खाण्याबाबतीत पण त्रास नाही. मागच्या वेळेस असं होत होतं की आपलं म्हैस ना वेली ना तर पहिले 2-4 दिवस खायलाच मागत नव्हती काय ती, मतलब गोळ्या औषधं ह्याचा खर्च वाढत वाढत होता आपला. मग त्यामुळे आता असा विषय झाला की गोळ्या खर्च विषय नाही, फक्त एक कॅल्शियम फक्त आपण एक इंजेक्शन दिलं, बाकी दुसरं काही दिलं नाही त्याला.
सर्व शेतकऱ्यांना सांगायचं म्हटलं तर मी ह्या गाईला 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये ट्रान्झिपीट गोदरेज कंपनीची ट्रान्झिपीट नावाची कांडी खाऊ घातली होती. तिचा रिझल्ट सांगायचा म्हटला तर मला विण्यापूर्वी जी कासेला सूज येते ती सूज मला अजिबात जाणवली नाही गाईमध्ये. तिने वेतांना वासरू एकदम व्यवस्थित बाहेर पडलं, जार सुद्धा 1 ते 1.5 दिवसामध्ये व्यवस्थित पूर्णपणे पडला. आणि वेताला मला 20 लिटरपर्यंत दूध दिलेलं होतं. या वेताला तिने मला आत्तापर्यंत दिलंय 22 ते 23 लिटरपर्यंत देते. तरी मला रिझल्ट खूप चांगला भेटला आहे. तरी सर्व शेतकरी ही कांडी वापरून आपला फायदा करून घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.